तर मित्रांनो इकडनं आता आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी एक छोटी खोली आहे, इकडनं आपल्याला आता आतमध्ये जायचंय. हा तर मित्रांनो आता मी आतमध्ये आलेलो आहे. आता हेमंत आपला येत आहे, तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो इकडनं खूपच छोटी अशी इथं ही गुफा आहे. आता मी घेतो तुझी शूटिंग. हा ये. जय शिवराय मित्रांनो, मी pravin varkute तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण पुन्हा एकदा मान्सून ट्रेक करण्यासाठी निघालेलो आहोत. तर आज आपण जाणार आहोत कर्जत आणि लोणावळा लोणावळ्याच्या मध्ये जे ठाकूरवाडी स्टेशन आहे, ठाकूरवाडी स्टेशनपासून जवळ असलेलं एक गंभीरनाथ केव्ज आणि त्याला नागनाथ केव्ज पण म्हणतात. तर आपण त्या गंभीरनाथाच्या गुफेला भेट देण्यासाठी जाणार आहोत आणि तिथली माहिती आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर आज माझ्यासोबत पुन्हा एकदा हेमंत आहे. तर आम्ही दोघे आता निघालो आहोत नागनाथ केव्जला जाण्यासाठी. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात आणि जाणून घेऊयात नागनाथ केव्ज बद्दलची संपूर्ण माहिती. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. चला मग आता आपण निघूयात नागनाथ केव्जच्या दिशेने.
मित्रांनो, आजच्या या नागनाथ केव्जच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला नागनाथ केव्जला येण्यासाठी कोणतं जवळचं रेल्वे स्टेशन आहे आणि नागनाथ केव्जला येण्यासाठी कोणता सोपा मार्ग आहे ही संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमधून तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, हा नागनाथ केव्जचा व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा आणि व्हिडिओच्या शेवटी मी या नागनाथ केव्जबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर चला मग पुढे जाऊयात.
तर मित्रांनो आपण आज नागनाथला नागनाथचा ट्रेकचा प्लॅन केला होता. तर आता आपण गाडी इथं ठाकूरवाडी गाव आहे खाली, इकडे मागच्या साईडला इकडे ठाकूरवाडी गाव आहे, तिकडे आपण गाडी लावलेली आहे. आणि हा जो रेल्वे ट्रॅक आहे लोणावळा कर्जत जो रेल्वे ट्रॅक आहे आपण तिथे आहेत. तर इथे एक मला मित्र भेटले. मित्राचं नाव काय?
पंकज केरकर.
हा तर पंकज आपल्याला इथे भेटले आहे. तर तो इथला ठाकूरवाडीचाच आहे. तर त्याला आपण विचारूयात इथून आपण आता नागनाथला जाण्यासाठी त्याच्याकडनं आपण कसं जायचं ते आपण त्याला विचारतो. पंकज, इकडनं आपलं जाण्यासाठी कसं काय जायला लागेल?
तुम्हाला जायला लागले या रस्त्याने त्या म्हणजे वरती तिथं बोगदा आहे.
ओ चालेल. तर मित्रांनो इथे जेव्हा आपण ठाकूरवाडी गावातून रेल्वे ट्रॅक क्रॉस करून आल्यानंतर इथे एक मोठा पोल आहे, त्याच्यावर नंबर किती आहे? हा तेहतीस नंबर, एकशे बारा तेहतीस असा नंबरचा जो पोल आहे, तिकडनंच साईडने अशी पायवाट आहे. तर आपल्याला पंकजने इकडं चांगलासा गाईड केलेलं आहे की बाबा तुम्ही कसं जायचं काय, त्यांनी संपूर्ण सांगितलेलं आहे. तर इकडनं पुढे पायवाटेने आपण जाणार आहोत आणि हा रस्ता एक व्यवस्थित रस्ता आहे, कारण की रेल्वे ट्रॅकने जाण्यापेक्षा तिकडनं पायवाटेने गेलं तर जास्त रिस्क नाही आहे. तर आपण आता तिकडनं जाणार आहोत. तर thank you Pankaj, तू आम्हाला सांगितल्याबद्दल. तर चला मित्रांनो, आता आपण निघूयात पुढच्या दिशेने. तर मित्रांनो, आपण इकडनं हे ठाकूरवाडी गाव दिसते, या गावातून आपण इकडून पटरी क्रॉस करून आलो. आपल्याला पंकज एक पंकज म्हणून मित्र भेटला, त्याने आपल्याला सांगितलं की इकडनं ठाकूरवाडीच्या जे रेल्वे स्टेशन आहे त्याच्या बाजूने इकडनं रस्ता आहे, तो रस्ता आपल्याला त्यांनी दाखवलेला हा रस्ता, आणि आपण या रस्त्याने आपण जाणार आहोत. तर इकडनं आपल्याला जाण्यासाठी पायवाट आहे. आणि इकडे तुम्हाला मी दाखवतोय या पोलचा इथं नंबर पण आहे एकशे बारा बाय तेहतीस. हा जो नंबर आहे ना, इकडनं बाजूने हा ही पायवाट ही पायवाट आपल्याला नागनाथकडे घेऊन जाणार आहे. तर चला मग आपण आता नागनाथच्या दिशेने निघूयात. तर मित्रांनो, आपण रेल्वे ट्रॅक ट्रॅक क्रॉस करून आल्यानंतर इथं पायवाटेने आल्यानंतर इकडे एक पहिला इथे टनल लागेल, तिकडनं आपल्याला जायचं, त्या साईडला गेल्यानंतर नागनाथला आपल्याला जाण्यासाठी पुढे पायवाट आहे. तर आता चला मग आपण तिकडनं जाऊयात. तर आपण इकडे तर मित्रांनो, आपण त्या टनल मधनं आता चाललेलो आहेत. इकडे हा रस्ता आहे, या टनल मधनं आपल्याला त्या साईडला जाऊन तिकडनं आपल्याला नागनाथला जायचंय. तर चला मग. आणि ऍक्च्युअल मध्ये इकडनं हे ठाकूरवाडी स्टेशनच्या बाजूने हा रस्ता आहे, हा जवळचा मार्ग आहे असे आपल्याला त्या गाववाल्यांनी सांगितलेलं आहे. तर चला मग आता पुढे जाऊयात. तर मित्रांनो, आपण या टनल मधनं आलो, आल्यानंतर हा जो रेल्वे ट्रॅक आहे त्या रेल्वे ट्रॅकच्या आपण आता खालच्या दिशेने जाणार आहोत. तिकडे नंतर समोर जो हा जो डोंगर रांग दिसते ना, इकडे आपल्याला जायचंय, तिकडे नागनाथ केव्ज आहेत. तर चला मग आता आपण इकडनं खाली जाऊयात. तर मित्रांनो, आपण रेल्वे टनलच्या तिकडनं ते जो सर्व्हिस ट्रॅक आहे तिकडनं आल्यानंतर हा रेल्वे ट्रॅक लागतोय आणि इकडे आपल्याला एक रेल्वेचं केबिन आहे आणि इकडे नागनाथ म्हणून बोर्ड पण लावलेला आहे. तर आपल्याला आता सरळ इकडे पुढे जायचंय आणि पुढे गेल्यानंतर समोरचाच इकडे जो डोंगर दिसतोय तो नागनाथ केव्हचाच आहे. चला मग आपण आता तिकडे जाऊयात.
तर मित्रांनो, आता हे ज- तुम्ही जर आलेत ना इकडे नागनाथला तर रेल्वे ट्रॅकमधनं चालताना जरा काळजीपूर्वक चाला, कारण की कधी पण एक्सप्रेस येऊ शकते. तर त्यामुळे इकडे तिकडे लक्ष ठेवूनच या इकडनं. चला मग आता आपण पुढे जाऊयात. आणि आज पाऊस पण खूप आहे आणि पूर्ण पावसामुळे पूर्ण धुकं झालेलं आहे सह्याद्रीमध्ये. तर चला मग आता आपण पुढे जाऊयात. तर मित्रांनो, आपण तिकडनं ते रेल्वे केबिनच्या तिकडनं पुढे आल्यानंतर तिथं तीस नंबरचा टनल होता, तिकडनं क्रॉस करून आलो आपण. तीस नंतर एकतीस नंबर आणि हा इकडे हा आहे बत्तीस नंबरचा टनल. आणि बत्तीस नंबरचा टनलच्या इकडे बाजूला राईट साईडला इकडनं ही पायवाट जाते आणि तिकडे समोर येलो कलर मध्ये बोर्ड लावलेला आहे नागनाथ मंदिर म्हणून. म्हणजे आपण आता इकडनं नागनाथ मंदिरला जाणार आहोत. म्हणजे आता ही जंगलातून अशी पायवाट आपल्याला चालू झालेली आहे. आपण इकडनं आलो, आता जंगलातून आपण पायवाट चालू झालेली आहे. तर चला मग आता आपण नागनाथ साईड नागनाथ केव्जला आता आपण इकडनं जाणार आहोत. चला मग पुढे जाऊया. तर मित्रांनो, ही जंगलातून पायवाट असल्यामुळे आणि पावसामुळे जरा गवत झालेलं आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण जवळजवळ रेल्वे ट्रॅकच्या ते टनलमधनं जेव्हा आलो दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण एक जंगलातून पायवाटेने आलो. तर इकडे तुम्ही पाहू शकता इथे एक नॅचरल एक गुफा आहे आणि त्याच्या समोरच ही गंभीरनाथाची म्हणजे नागनाथ बाबाची इथं ही गुफा इथं आपल्याला दिसते. आपल्याला तिकडे जायचंय आणि इकडनं अशी पायवाट आहे. तर तुम्हाला इथं ही जी नॅचरल गुफा आहे ना ती तुम्हाला मी दाखवतोय. चला मग आता आपण पुढे जाऊयात. तर मित्रांनो, हे पाहू शकता ही नॅचरल इथे उभ्या कातडामध्ये एक गुफा आहे नैसर्गिक, पाहू शकता. आणि इकडनं आता ही पायवाट ही आपल्या नागनाथ केव्जला, हे समोरचा जो कातळकडा दिसतो तिथे नागनाथ केव्ज आहे. धुक्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला काही दिसत नसेल, पण आपल्याला तिकडे जायचं आहे. आणि हा पूर्ण तुम्ही नजारा पाहू शकता. हा मान्सून ट्रेक आहे मित्रांनो, त्यामुळे खूपच सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि पाऊस सकाळपासून भरपूर आहे. आपल्याला तिथं वर जायचंय. तर चला मग आता आपण निघूयात आपल्या पुढच्या मार्गाला. चला मग.
तर मित्रांनो, जी नैसर्गिक गुफा होती ती त्या समोरच्या डोंगरावर होती. आपण इकडनं या पायवाटेने असं आलो, आल्यानंतर आपण एक दोन डोंगरांच्या खिंडीमध्ये पोहोचतोय खिंडीमध्ये पोहोचतोय आणि इकडे बघा, तिथे एक दगडाचा क्षेत्राला एक देवाचं इथं स्थान आहे. आणि याच्याच बाजूला इकडे या इकडे राईट साईडला आपल्याला नागनाथ केव्सला जायला पायरी मार्ग आहे, छोटासा पायरी मार्ग आहे. तर पावसामुळे कदाचित कसं आहे, चिखल झालेलं असते. तर तुम्ही आलात जर मान्सून ट्रेक करणार असाल तर काळजीपूर्वक या. चला मग आता आपण पुढे जाऊयात नागनाथ केव्सला. पाऊस खूप आहे मित्रांनो आणि या मान्सून ट्रेकचा थ्रिल खरोखर खूप मस्त असं वातावरण आहे. आणि छोट्या छोट्या पायऱ्या असल्यामुळे योग्य ती काळजी घ्या मित्रांनो ट्रेक करताना. आणि मागे पाहू शकता मित्रांनो, सह्याद्रीचा असा खूपच सुंदर असा नजारा आहे. आणि माझ्यासोबत हेमंत, आज दुसरा ट्रेक आहे हेमंत माझ्यासोबतचा. तर हेमंत, कसा वाटतं तुला?
एकदम भारी.
तर मान्सून ट्रेक आम्ही खूप मस्त. आता चला मित्रांनो, आता आपण पाच दहा मिनिटामध्ये पोहोचूयात नागनाथ केव्सला. आता हा पायरी मार्ग चालू झालेला आहे आणि पाऊस खूप जोरात चालू आहे मित्रांनो. पायरी मार्ग छोटा छोटा असल्यामुळे मित्रांनो येताना योग्य ती काळजी घ्या. पावसामुळे दगडावर शेवाळ तयार झाले आणि त्यामुळे पाय घसरू शकतोय, तर योग्य ती काळजी घेऊन या. माझ्या मागे पाहू शकता इकडे रेलिंग केली आणि वर आता आपण नागनाथ केव्सला पोहोचलेलो. आणि मागे तुम्हाला वातावरण दाखवतो मित्रांनो, ते पाहू शकता पूर्ण धुक्यामुळे हरवले सह्याद्री. आणि खरोखर खूप सुंदर असं वातावरण आहे, विहंगम दृश्य आहे मित्रांनो. मित्रांनो फायनली आपण नागनाथ केव्सला पोहोचलेलो. पायरी मार्ग आपण चढून आलेलो आणि इकडे लेफ्ट साईडला पण रस्ता आहे जाण्यासाठी, बघूयात काय नक्की तिकडे. चला मग तिकडे जाऊया.
तर मित्रांनो, हे आपण रेलिंगच्या कडनं ज्या छोट्या छोट्या पायऱ्या आहेत त्या पायरी मार्गाने आल्यानंतर इकडनं लेफ्ट साईडला आपण आल्यानंतर इकडे तुम्हाला मी दाखवतोय, इथे मारुतीरायाची सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. ही मूर्ती विलक्षण अशी मूर्ती आहे, अं, तंतुमय वाद्य धारण करून ही हनुमंतरायाची विलक्षण मूर्ती या नागनाथ केव्जला आपल्याला पाहायला मिळते. आणि समोर वर तुम्हाला मी दाखवतोय, इकडेही गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि हे एक आणखीन एक छोटी हनुमंताचीच मूर्ती असं आहे, पाहू शकता मित्रांनो. खरोखरच खूपच सुंदर असं स्थान आहे मित्रांनो. आणि इकडनं हे मारुतीरायाची मूर्ती आणि हे दृश्य तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आता आपल्याला तिकडे गंभीरनाथाची म्हणजे नागनाथांची जी केव आहे तिथे आपल्याला जायचंय. चला मग आता आपण पुढे जाऊयात. तर मित्रांनो, इकडे डाव्या साईडला आपण हनुमंतरायाची मूर्ती बघितली आणि गणपतीची मूर्ती आहे, ते पाहिल्यानंतर आपण आता इकडनं उजव्या साईडला जाणार आहोत. गंभीरनाथाची जी गुफा आहे, मेन गुफा, तिकडे आपण आता चाललोय. तर चला मग. आणि मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता, इथे एक गुफेमध्ये शंकर बाबा, धनकवडीचे जे शंकर बाबा आहेत त्यांचा इथे एक प्रतिमा आहे. आणि त्याच्या पुढे इकडे आपण जाणार आहोत नागनाथ केव्जला. मित्रांनो, फायनली आपण गंभीरनाथाची जी गुफा आहे तिथे आपण पोहोचलो. इकडे तुम्ही मागे पाहू शकता, हे गंभीरनाथाची गुफा आहे. आणि हे ठिकाण आपल्या कर्जत आणि लोणावळ्याच्या मध्ये आहे. हे थोडा अपरिचित असं ठिकाण आहे, पण बरोबर खूप सुंदर असं धार्मिक स्थळ आहे. आता आपण गंभीरनाथाच्या गुफेमध्ये जाणार आहोत. तर चला मग आता आपण आतमध्ये जाऊयात, गंभीरनाथाचं दर्शन घेऊ. तर मित्रांनो, आपण गंभीरनाथाच्या गुफेपाशी पोहोचलेलो इथं. तर हे इकडं एक हे पाण्याचं टाक आहे, तुम्ही पाहू शकता. इथे पाण्याचं टाक पूर्वीच्या काळामध्ये खोदलेलं आहे आणि हे पाण्याचं टाक तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि एका आता पाण्याचं टाक पाहून आता आपण गंभीरनाथाच्या गुफेमध्ये जाणार आहोत. आणि मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता देवी देवतांचे आपले इथे फोटो आहेत आणि इकडे एक खोली आहे आणि इकडनं आता आपण आतमध्ये जाणार आहोत. इकडे पकड. तर मित्रांनो, इकडनं आता आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी एक छोटीशी खोली आहे, इकडनं आपल्याला आता आतमध्ये जायचंय.
हा, तर मित्रांनो आता मी आतमध्ये आलेलो आहे. आता हेमंत आपला येत आहे, तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो इकडनं खूपच छोटी अशी इथं ही गुफा आहे आणि इकडनं आतमध्ये आल्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता इथे पाच सहा हा हा चालेल, हा हा.
एकाकडे एकाकडे नाही जावा बरं का, साईडनी. हा.
तर मित्रांनो इकडनं साईडनी तुम्ही पाहू शकता इथे एक छोटासा दरवाजा आहे आणि हे आणत बघ टॉर्च चालू करू ना, मोबाईलची टॉर्च चालू करतो, तुझ्या मोबाईल चालू कर. तर मित्रांनो हे बघा इकडनं एक छोटासा दरवाजा आहे आणि त्या साईडनेच इकडनं एक बांधकाम केले आणि इकडनं आता आपण गंभीरनाथांच्या मूर्तीपाशी जाणार आहोत. चला तर मित्रांनो हे इथं गंभीरनाथांचं इथं स्थान आहे, तुम्ही पाहू शकता. हे गंभीरनाथांचं स्थान इथं पाहू शकता. आता आपण इथं दर्शन घेणार आहोत. आणि ही खोली पूर्ण तुम्ही पाहू शकता मित्रांनो. हा बघा हा छोटासा एक इथं दरवाजा आहे आणि हा दुसरा एक इथं किल्ला आहे आणि हे गंभीरनाथांचं देवस्थान आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता एवढ्या आतमध्ये दगडाने खोदलेली अं, गुफा आहे आणि त्याच्यामध्ये इथे गंभीरनाथांचं इथं छोटीशी मूर्ती आहे. तर खरोखरच खूप सुंदर असा हा देवस्थान आहे आणि एवढ्या उभ्या कातळामध्ये ही त्या काळामध्ये खोदलेली गुफा आहे, तिथं तुम्ही हे पाहू शकता. तर चला मग आता आपण हे दर्शन घेऊन बाजूला जे पाण्याचं टाकं पाहिलं तर मित्रांनो या इथे नागनाथ केव्जला हे एक गंभीरनाथांचं देवस्थान आहे आणि इथे एक मूर्ती आहे आणि मोठी खोली आहे. तर इथे अं, तुम्ही आलात तर तुम्हाला पाण्याचे टाके, हनुमंताची मूर्ती, गणपतीची मूर्ती आणि हे गंभीरनाथांची गुफा पाहायला मिळू शकते. तर चला मग आता आपण बाहेर निघूयात. आणि मित्रांनो ही तुम्ही पाहू शकता खोली, हाईट मॅक्सिमम तीन चार तीन फुटापर्यंत असणार आहे आणि इथे तुम्ही चार ते पाच लोक इथं मुक्कामी राहू शकतात. तर ही खोली तुम्ही पाहू पाहू शकता. चला मग आता आपण खोली पाहून आता निघूयात बाहेर.
तर मित्रांनो, आज आपण सकाळी नऊ वाजता इथे ठाकूरवाडी गावामध्ये पोहोचलो होतो आणि तिकडनं आपण हे नागनाथ केव्ज म्हणजे गंभीरनाथ केव्ज जे बोलतात तिकडे आपण आलो होतो. तर जवळजवळ आपण दोन तासामध्ये आपण नागनाथ केव्जला आपण पोहोचलो होतो. दोन तासात नागनाथ केव्जला पोहोचलो. नागनाथ केव्जला आल्यानंतर इकडे तिथे आपल्याला वर एक विलक्षण अशी हनुमंताची मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आणि शिवलिंग आहे. तसेच बाजूला एक पाण्याचा कुंड आहे आणि गंभीरनाथाची जी गुफा आहे तिथे आतमध्ये आपण गेलो होतो. आतमध्ये एक दोन गुफा आहेत ॲक्च्युअलमध्ये. तर जी शेवटची गुफा आहे तिथे आपल्याला गंभीरनाथाची एक मूर्ती आहे आणि बाजूला दुसरी एक छोटी खोली आहे. तर एवढं या नागनाथ केवला आपण आज पाहिलेलं आहे. तर आपण आजचा हा नागनाथ केवचा ट्रेक आपण कंप्लीट केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर इथे नागनाथ केवला यायचं असेल तर तुम्ही कर्जत जर बाय ट्रेन येणार असाल तर बाय ट्रेन तुम्हाला ज्या कर्जतवरनं याला पुण्याला जाणाऱ्या ज्या एक्सप्रेस आहेत तर त्यामधील जे डेक्कन एक्सप्रेस आहे ती थांबते. आणि जर समजा तुम्हाला जर दुसऱ्या एक्सप्रेसने तुम्ही आलात तर लोणावळ्याला उतरून तिकडनं परत डाऊन साईडला येणाऱ्या एक्सप्रेसनी तुम्ही ठाकूरवाडी स्टेशनला तिथे उतरून तिकडनं तुम्ही एकशे बाराचा जो पोल आहे एकशे बारा नंबरचा तो पोल क्रॉस करून पायवाटेने तुम्ही एका टनलने तुम्ही येऊ शकता. आणि तिकडनं सर्व्हिस ट्रॅक आहे, त्या ट्रॅकने आल्यानंतर तुम्ही तीस आणि तीस नंबरचा जो टनल आहे त्याच्या पुढे आल्यानंतर बत्तीस नंबरच्या टनलच्या बाजूने इकडे नागनाथ केवला येण्यासाठी रस्ता आहे, तर तिकडनं तुम्ही येऊ शकता. बाय रोड जर तुम्ही आलात तर तुम्हाला ठाकूरवाडी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये गाडी लावून तुम्ही तिकडनं रेल्वे ट्रॅकने इकडे नागनाथ केवला येऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर तुम्हाला हा माझा नागनाथ केवचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे की आपण जे काही गडकिल्ले आहेत किंवा अशी धार्मिक स्थळं आहेत तर तिकडे तुम्ही जर येत असाल तर कृपया ये आल्यानंतर तिकडे तुम्ही काही कचरा करू नका. हा मेसेज आम्ही व्हिडिओ व्हिडिओमधून देत आहे, तर तेवढा त्या मेसेजचं तुम्ही पालन करा. तर चला मग आता आपण व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Bye bye.